सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी लोकसभा निवडणूक प्रचारादरम्यान मोशी समाजातील तरुणांची बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये मोशी समाजातील तरुणांचा मुद्दा असा होता की कोविड काळामध्ये मोशी समाजातील ज्येष्ठ नेत्यांचा कोरोनाने मृत्यू झाला होता. त्यांचा अंत्यविधी परवानगी नसताना त्यांनी जमाव जमा करून अंत्यविधी पार पाडला. पोलिसांनी त्यावेळी सुमारे दोन ते अडीचशे जणांवर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल केला होता. यामध्ये कोणताही राजकीय गंध नव्हता. असे गुन्हे मागे घेण्याची मागणी या समाजातील तरुणांची होती. यावर आमदार राम सातपुते यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मोबाईल करून मोशी समाजातील तरुणावर झालेले गुन्हे मागे घ्यावे लागतात असे सांगितले. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी ठीक आहे, असे गुन्हे आपण मागे घेऊ, काही काळजी करू नका असे आश्वासित केले. परंतु निवडणूक काळात असे आश्वासित करणे हा आचारसंहितेचा भंग मानला जातो. त्यासाठी काँग्रेस पक्षाकडून आमदार राम सातपुते यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली असल्याचे मत काँग्रेसचे संजय हेमगंडी यांनी बोलताना सांगितले.
हॅलो
हा,
भाऊ, नमस्ते.
नमस्ते, बोला.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे.
हो.
इथं करणअण्णा मेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि अडीचशे युवकांवर भाऊ तीनशे त्रेपन्न लावलेला आहे म- काँग्रेसचं सरकार असताना.
बरं. बरं. हो.
तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काही अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून घेऊ ती प्रोसेस सगळी आणि आपण करू.
जी ताई, जी भाऊ, जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
हां, करू, काळजी करू नका. ओके ओके, ठीक.
फिर्याद म्हणजे
आम्ही जे भाजप भारतीय जनता पक्षाचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत राम सातपुते यांच्यावर आम्ही तो आचारसंहिता भ- भंगचा गुन्हा आम्ही त्या ठिकाणी दाखल करणार आहोत.
ज्योती वाघमारेवर नाही.
तर त्यांनी काय बाजूला ते त्यांनी कुठे स्टेटमेंट केलेच नाही.
मग देवेंद्र फडणवीसने उत्तर दिलं, त्यांच्यावर काय?
नाही, आम्ही उमेदवारावर करणार आम्ही.